एकेकाळची गोष्ट आहे. तीन भयंकर लुटारू होते. ते लपण्यासाठी काळे अंगरखे आणि लांब काळ्या टोप्या घालत. एकाजवळ पिस्तूल, दुसऱ्याजवळ लाल मिरचीची फुंकणी आणि तिसऱ्याच्या जवळ दोन तोंडाची लाल कुऱ्हाड होती. ते रात्रीच्या अंधारात वाटसरू आणि प्रवासी शोधत रस्त्यावर फिरत असत. सगळ्यांना घाबरवत, धमक्या देत ते महिलांना बेशुद्ध पाडत. शूर पुरुष आपला जीव बघून वाचवण्यासाठी पळत. त्यांना बघून कुत्री गायब होत. गाड्यांना थांबवण्यासाठी लुटारू घोड्यांच्या डोळ्यात लाल मिरचीची पावडर फुंकत. ते आपल्या धारदार कुऱ्हाडीने गाड्यांना पहिले तोडत, नंतर लुटारूंचे ठिकाण नंतर लुटारूंचे ठिकाण उंच पहाडावर एका गुफेत होते. तिथे ते आपली लूट लपवून ठेवत. ते आपल्या बंदुकीने प्रवाशांना धमकावत आणि मग त्यांना लुटत असत. त्यांच्याजवळ पेट्या भरभरून सोने, दागिने, पैसे, घड्याळे, अंगठ्या आणि किमती खडे होते. एका सुनसान काळ्या रात्री लुटारूंनी एक गाडी रोखली, ज्यात फक्त एक प्रवासी होता. टिफनी नावाची एक अनाथ छोटी मुलगी. ती आपल्या दुष्ट काकूबरोबर राहायला चालली होती. लुटारूंना भेटून टिफनी खूप खुश झाली. तसे तर टिफनीजवळ काहीच खजिना नव्हता, म्हणून चोरांनी तिला एका गर गरम शालीत गुंडाळले आणि तिला आपल्याबरोबर घेऊन गेले. त्यांनी आपल्या गुहेत एका कोपऱ्यात तिच्यासाठी तिच्यासाठी एक मऊ अंथरूण टाकले. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठली तर तिच्या भोवती संपत्तीने भरलेल्या चमचमणाऱ्या पेट्या तिने पाहिल्या. हे सगळं कशासाठी आहे? टिफनीने विचारले. लुटारू तिच्या प्रश्नाने गोंधळले आणि त्यांना योग्य उत्तर सुचले नाही. त्यांनी हा विचार कधीच केला नव्हता की ते आपली संपत्ती कशासाठी कशी खर्च करणार आहेत म्हणून. म्हणून आपल्या धनदौलतीचा सदुपयोग करण्यासाठी त्यांनी सगळ्या अनाथ, गरीब, दुःखी आणि रस्त्यावर भटकणाऱ्या मुलांना त्यांनी गोळा केले. मग त्यांनी त्या सगळ्या मुलांना राहण्यासाठी एक सुंदर महाल खरेदी केला. सगळी मुलं लाल कोट आणि लाल टोपी घालून आपल्या नवीन घरात राहायला गेले.
त्या महालाची कहाणी पूर्ण देशात पसरली. मग त्या तीन लुटारूंच्या दरवाजात लोक रोज नवनवीन मुलं घेऊन येत. मुलं महालात तोपर्यंत राहिली जोपर्यंत ते लग्न करण्याच्या वयाचे होत नाही. मग मुलांनी महालाच्या चारी बाजूला आपापले घरं बांधले. हळूहळू तिथे एक गाव वसलं, जिथे लोक लाल कपडे आणि लाल टोप्या घालत. मग त्या मुलांनी आपल्याला वडिलांसारखी मदत करणाऱ्या तीन लुटारूंची आठवण म्हणून तीन उंच मनोरे बांधले, तीन लुटारूंसाठी एक एक. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.